तुमच्या अनप्लॅन ट्रिप्स तुम्हाला कुठे घेऊन येतील याचा तुम्ही अंदाज बांधूच शकत नाही. ही फक्त मंदिरं दिसत असली तरी ह्यामागचं रहस्य एखाद्या सायफाय स्टोरीला सुद्धा मागे टाकेल असं आहे. या जागेचा पहिला उल्लेख ऋग्वेदात पाच हजार वर्षांपूर्वी लिहिला गेला असला तरी इथली रहस्य त्या पूर्वीची म्हणजे नाही नाही असं नको, तरी ह्या उल्केची गोष्ट सुरू होतीये अंदाजे पासष्ट हजार वर्षांपूर्वी, जिथे जीवसृष्टीचं नामोनिशान नव्हतं. एक महाकाय अशनी म्हणजे ग्रहांवर आदळणारी उल्का या पृथ्वीच्या दिशेने आली आणि दोन लाख टन वजन असणाऱ्या त्या उल्केने एक भलं मोठं विवर तयार केलं. तिथे प्रचंड आतिषबाजी झाली आणि त्याचा आजच्या दिवसापर्यंत मागे उरलेला पुरावा तो म्हणजे हा lonar. भारताच्या जमिनीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर वेगवेगळी आश्चर्य पाहायला मिळतात. वेगवेगळी भौगोलिक स्थित्यंतर इकडे आहेत. त्यापैकीच एक स्थित्यंतर म्हणजे लहानपणापासून आपण भूगोलाच्या पुस्तकामध्ये अभ्यासलेला आहे ते म्हणजे lonar सरोवर होतं. आज आमचा शेगावला जाण्याचा प्लॅन झाला आणि रस्त्यात बुलढाणा लागलं म्हणून आमची गाडी इकडे वळली आणि हे आश्चर्य पाहायला आम्हाला मिळालं. आपण ते बघूयाच, पण त्याच्यासोबत आम्हाला कळलं की इकडे मोठ्या प्रमाणावर भग्न मंदिर अवशेषांचा एक समूह आहे आणि ती मंदिरं, त्यांचं स्थापत्य ते सारं काही सुंदर आहे. म्हणजे lonar सरोवर डोळ्यांचा पारणं फिटवणार एक विषय आहेच, पण त्याच्यासोबत ही मंदिरं सुद्धा. सरोवर म्हणजे तलाव आणि खाऱ्या पाण्याचं सरोवर ही गोष्ट ऐकायला आश्चर्यकारक असली तरी आहे अगदी खरीखुरी. टिप नंबर वन, जर तुम्हाला आमच्यासारखं गोल गोल फिरायचं नसेल तर गाईड सोबत घेऊन चालायचं. हे आहेत शुभम दादा, ज्यांना इथली गोष्ट अगदी पुराव्यासहित माहिती आहे, त्यामुळे lonar जास्त कळलं, समजून घेता आलं.
म्हणजे उल्का जी पडली होती ना, ती पहिली पडली पन्नास ते साठ हजार वर्षापूर्वी.
हा हा हा.
त्याला आपण मराठीमध्ये अश्नी म्हणतो आणि हिंदी हिंदीमध्ये उल्कापिंड म्हणतात, मराठीमध्ये अश्नी म्हणतात.
काय म्हणता? अश्नी.
हा, तो या ठिकाणी जसं अश्निपात झालता म्हणजे इथून तारा पडला होता आणि त्याच्यामुळे स्फोट झाला आणि त्याच्यामुळे एवढं मोठं सरोवर तयार झालं.
ओके. हा हा हा
बाकीचं तुम्ही कुठून जे बघितलं सरोवर तुम्हाला संपूर्ण गोल दिसते बशीचा आकार, फक्त याच बाजूने तुम्हाला अर्ध सरोवर दिसतं.
हा हा हा. अर्ध दिस हा.
उल्का जी उल्का जी ती इथून पडली ती पूर्ण भाग तुटून गेला.
हम्म.
आणि जसं आपण बघायला गेलो तर त्या मॅटरचं वजन दोन लाख टन होतं आणि उल्का जी पडली त्याचा पूर्ण स्फोट झाला सिक्स मेगाटन म्हणजे सहा मेगाटन.
हम्म. हा
आपण जे चारशे गुणाने स्फोट जाणवले या ठिकाणी, जे एखादा अणुबॉम्ब वगैरे टाकतो ना आपण त्यापेक्षा चारशे गुणाने स्फोट जाणवले या ठिकाणी.
हा हा हा
म्हणजे त्या जमिनीवर परत काहीच येत नाही, पण या ठिकाणी सगळं परत आलेलं आहे. म्हणजे रेडिओ ऍक्टिव्ह जाणवले नाही, त्याच्यामुळे सगळं परत आलेलं आहे.
हा. ते मोठं आश्चर्य.
परत आलं. हा.
हा.
आणि याचं जे पाणी ते समुद्रापेक्षाही खारट आहे. त्याच्यामध्ये एक मा मासा बेंडूक काहीच जगू शकत नाही. आणि या पाण्याचा पी एच टेन पॉईंट five म्हणजे दहा पॉईंट पाच म्हणजे हा समुद्राचा पी एच एट नाईन असतंय, म्हणजे त्याच्यापेक्षा दहा पटीने खारट पाणी.
अच्छा. बापरे! हा. एट ना, हा. खारट आहे. ओके. हा.
आणि म्हणजे याचं सायंटिफिक रिझन सुद्धा आणि भावनिक कथा सुद्धा आहे. पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. ते lonar महात्म्य नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये उल्लेख आहे विष्णू lonar महात्म्य नावाचं.
कुठलं पुस्तक? lonar? lonar
हा, त्याच्यामध्ये उल्लेख आहे विष्णूने lonar.
कुठे मिळेल ते पुस्तक?
ते जुनं पुस्तक आहे म्हणजे जसं हा तसं तर तुम्हाला lonar दर्शन वगैरे भेटतं, पण जे lonar महात्म्य पुस्तक आहे म्हणजे ग्रंथामध्ये उल्लेख येते, म्हणजे खूप जुनं पुस्तक आहे ते लोणारचं.
अच्छा. हा हा. हम्म. ओके. हा, म्हणजे ग्रंथाचं हे करून पुस्तक वेगळं केलंय त्या पार्टचं.
हा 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 म्हणजे ते पाठ जुनं आहे खूप, हे नंतर ते जे हा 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 तर त्याच्यामध्ये उल्लेख येते याचा.
ओके ओके. नंतर हे केलंय. हा, आलं लक्षात, आलं लक्षात.
त्या ठिकाणी विष्णू होते, विष्णूने लोणासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, त्याच्यावरून या गावाला नाव lonar पडलं.
हा.
आणि कुठल्याही पाण्याने त्यांच्या पायाला जे रक्त लागलं होतं राक्षसाचा वध केल्यानंतर ते कुठल्याही पाण्याने धुवून निघत नव्हता.
हम्म. धुतलं जात नव्हतं.
हा, तर ब्रह्मदेवाने धार काशून दिलेली. विष्णूने असं वरदान दिलंय, पाणी बाराही महिने वाहणार, कंटेनर बाराही महिने पाणी वाहणार.
बारमाही असतं, म्हणजे आसपास एवढा रखरखाट असताना पाणी बारमाही.
हो हा कमी, हा म्हणजे कमी होते पण बंद नाही.
हे गो गोडाचं पाणी आहे.
हा गोड पाणी आहे. त्या पाण्याचं पी एच सेवन न्यूट्रल वॉटर आहे.
अ- म्हणजे त्याचा दहा आणि त्याच्या समोर ह्याचा आहे तो सात.
हा दहा पॉईंट पाच आहे याचा सेवन आहे. हा त्या पाण्याचा आणि याचा काही हे नाही.
कमाल आहे.
हे पाणी हा हे पहा, म्हणजे याचं सायंटिफिक रिझन असं आहे की उल्का पडली ते ना त्याच्या गॅसेसमुळे पोकळी निर्माण झाली आणि जमीनच्या भूगर्भामधून हे पाणी अठरा किलोमीटरने येते.
आणि ह्याचा उगम वगैरे काही माहिती आहे की इथनं? हम्म. हा. ओ.
नासाने एक सॅटेलाइट इमेज घेतला होता दोन हजार सहा मध्ये, म्हणजे जी उल्का पडली ते ना हा त्याचे गॅसेस फैलत गेले आणि ते अठरा किलोमीटर अंतराला जाऊन पोचले.
हा हा. पडली त्याच्या
ज्या ठिकाणी थंडावा होता पाण्याचे तेवढ्या स्पीडमध्ये ते रिटर्न आले. आपण त्याला सायफन पद्धत हा हा नंतर राजे महाराजे आले, आपला आपला उल्लेख देत गेले.
आणि ते कन्वर्ट झाले वॉटर मध्ये. ओके. तर झालं असं की अश्नी पृथ्वीवर आदळला, त्याची वाफ झाली आणि त्यातून रिॲक्शन घडल्यावर हे आजूबाजूचं सारं काही आलं. गोमुखातून पडणारं हे पाणी भूगर्भातून सायफन तत्वाद्वारे पडतंय हे सायंटिफिकली प्रूव्ह झालंय. थोडक्यात आपलं पुराण आणि विज्ञान दोघांनाही अगदी पूरक असलेलं उदाहरण म्हणजे lonar. आणि आता रहस्यांची दुसरी बाजू, ती म्हणजे इथे असणारी तब्बल बत्तीस मंदिरं, सतरा स्मारकं आणि शिलालेख. बरं, मंदिरही अशी तशी नाही, तर त्याचा प्रत्येक खांबन खांब अगदी म्हणतात ना फुरसत देऊन घडवलेला. मी जाते आता होयसळांनी बांधलेल्या पापहरेश्वर मंदिरात आणि चालताना दिसतोय बाजूला तो भला मोठा डोह. आजूबाजूचं सगळं जंगल आता मेळघाटात सामील केलंय. आणि खास गोष्ट म्हणजे तेथे जी विशिष्ट अलगी सापडते ना, ती खायला विदेशातील पक्षी येतात राव. म्हणजे बाकी एक किडाही नाहीये हा त्यात, फक्त ती अलगी. Isn't it insane?
असो, तर आपण आलोय मंदिरात. म्हटलं ना, बारीक लक्ष देऊन घडवलंय सारं काही. मंदिराची सद्यस्थिती फार बरी नसली तरी किती राज्यकर्ते पाहिलेत यांनी आणि किती आक्रमणानंतरही ही अशी उभी आहेत. मला सगळ्यात जास्त आवडलेला विषय म्हणजे हा. ही नंदीची जागा आहे, पण आता नंदी नाहीये. तो मंडप, आहाहा. आणि हे काय आहे माहितीये? होयसाळांचं राजचिन्ह. ते अगदी परफेक्टली कार्व केलंय. साळ नावाचा अँसेस्टर ज्याने वाघाला मारून आपल्या जैन गुरूंना वाचवलं आणि मग त्यांच्या आशीर्वादाने होयसाळ डायनेस्टी स्थापन केली, तर ते मिनिंग असणारं हे राजचिन्ह. राजघराणी आणि त्यांचं राजचिन्हाचं ऑब्सेशन, कायच बोलायचं नाही का? असो, तर त्याच्या बाजूला हे कुंड आहे आणि एवढंच नाही तर कुंडाच्या खाली असणाऱ्या खोलीतून एक भुयारी मार्गही जातो. तर माझा विचार हा की हे मंदिर त्या भुयारी मार्गासाठी खूण म्हणून तर बांधलं नसेल ना? कारण किती राजे होऊन गेले इथे, सम्राट अशोक ते सातवाहन. गोमुख आहे ते सूर्यमंदिर वाकाटकांच्या काळातलं. पुढे विक्रमादित्याने बांधलं दैत्यासुर मंदिर, राष्ट्रकुटांनी बांधलं कुमारेश्वर मंदिर आणि होयसाळांचं हे पापहरेश्वर मंदिर. सारेच झाले. मग मग आले मुघल आणि आणि या अशा बुद्ध मूर्ती तर कितीच बघितल्या असतील तुम्ही. हे असे अवशेष इथल्या वाटेवाटेवर असेच पडून आहेत. विचार हा येतो, शिल्लक एवढा आहे तर संपलं किती असेल? म्हणतात इथल्या समृद्धीचा ऱ्हास हा ब्रिटिशांच्या काळात जास्त झालाय. असेलच, तेही तसले.
ह्या सगळ्या दगडांमध्ये काही ना काही अवशेष आहेत भग्न मूर्तीचे किंवा देवालयाचे.
एम पी मधल्या बटेश्वरमध्येही हा असाच दगडांचा खच होता, पण वास्तविक पाहता ती मंदिरं होती. आणि हा इथला दगड हा असा झिजण्याचं आणि एक कारण म्हणजे मगाशी म्हटलं तसं ऍसिड, अल्कली यांचं युद्ध सुरू असतं इथल्या हवेत आणि त्यामुळे कमालीचे क्षार. हो, पण हे कारण झालं. हे थांबवलं नाही तर भविष्यात काहीतरी राहील का? तर मंदिर अवशेष बघत बघत मी निघाले पुढे आणि तेवढ्यात मला जमिनीवर दिसलं.
कोकणात कातळ शिल्प आहेत आपल्याला माहिती आहेत, पण इथे त्यांनी आपण जी जमीन चालतोय त्यावर चित्र कोरली आहेत आणि ती रेखीव आहे.
So have a look on this. हा मूषक आहे. मगाशी जी पाण्याची धार पाहिली त्याच्या समोरच आहे ती चित्र. ही एक साडी नेसलेली बाई वाटते आणि हा माणूस, पण हा मला आधुनिक युगातला वाटला. म्हणजे ही चित्र अशी सामान्य माणसाच्या आयुष्यावरची आहेत. बरं, ती नक्की कधी कोरली गेली आहे याचा अंदाज नाहीये. ती तिथे कोरण्यामागचा काय उद्देश असावा हा प्रश्न मात्र पडलाय. ती बघून झाली तेव्हा बऱ्यापैकी उशीर झाला होता. निघा निघा म्हणून आम्ही पुन्हा तिथेच होतो आणि दादा आम्हाला त्या खांबाजवळ घेऊन गेले. तेव्हा म्हटलं नाही, म्हणजे डिटेलिंग असावं तर ते किती असावं, तर ते एवढं असावं.
समुद्र मंथन झालं.
ही बघ समुद्र मंथनची कहाणी. म्हणजे शक्यतो अशा खांबांवर
पुरातन पाहण्या असतातच, बट गेल्या काही दिवसांमध्ये जी मंदिरं फिरली आहेत त्यापैकी प्रॉपर अशी जी आहे ती ही म्हणजे मला कळलेली किंवा माहीत असलेली. आणि
हे इंटरलॉकिंग आहे, सिमेंट नाही, चुना नाही याच्यामध्ये, एकमेकांची लॉक अडकून हे बनवलेले तुम्हाला.
हा
कोणत्याही मंदिराचे खांब म्हणजे एक प्रकारची मॅन्युस्क्रिप्टच. मग त्यात ही मंदिरं तरी कशी मागे पडतील? बाली सुग्रीवचं भांडण, यशोदेला कृष्णाच्या मुखात दिसलेलं विश्वदर्शन, किती आणि काय कहाण्या कोरल्या तिथे. खजुराहोमध्ये आहेत तशी संभोग शिल्पही आहेत काही ठिकाणी, जी मी पहिल्यांदाच प्रत्यक्षात पाहत होते. एक दोन तुम्हालाही दिसली असतील. तो खरंच मोठा विषय आहे. खजुराहोला जाणं झालं तर नीट अभ्यासता येईल. तर याशिवाय कृष्णजन्माची कथा आहे, लवणासूर आणि विष्णूची कथा आहे. सारं काही मनभरून न्याहाळायचं होतं, पण आता वेळ खरंच कमी पडतोय.
ईश्वरच्या भग्न अवशेषांबद्दल आणि तिथल्या मंदिर समूहांबद्दल मला माहिती होती, पण आपल्या Maharashtra त असं काही आहे मला पहिल्यांदाच कळलंय आणि हा अनुभव फारच मेस्मरायझिंग होता.
फक्त काही खांब नाहीत तर अजून बरंच काही बघायचं बाकी होतं, पण उशीर झाल्याने सारं आता बंद होत होतं. म्हणून परत निघालोच होतो की तेवढ्यात दादांचं बोलणं आठवलं.
इकडे तुम्ही वरती गेले तर एक हनुमानाची मूर्ती सुद्धा आहे, झोपलेला मारुती.
हा हा झोपलेला.
म्हणजे उल्का पडली ती ना, त्या दगडापासून ती मूर्ती बनवलेली.
त्या दगडापासून आहे का ती?
हा हा, म्हणजे असंख्य दगड उडाले, त्याचा स्फोट झाला.
ओ my, उडाली त्याचा एका खपच्याचा,
हा, त्या दगडापासून ती मूर्ती बनवली.
म्हणजे ती सुद्धा तेव्हापासूनची आहे.
हा, ते हजारो वर्षापूर्वी हा, त्याला पन्नास ते साठ हजार वर्ष झाले.
म्हणजे ह्याला पासष्ट समथिंग वर्ष झाली, पासष्ट हजार, हा हजार वर्ष, सॉरी, येस येस,
ज्यावेळी उल्का पडली ते त्यावेळी मानवसृष्टी नाही, ते ते डायनासोर सारखे प्राणी मेले.
प्राणी होते आणि तेव्हाच्या दगडाची मूर्ती आता आहे.
हा, आणि त्या मारुतीला पूर्वी लोक शेंदूर लावायचे, आता त्या मूर्तीहून शेंदूर काढलेलं आहे दोन हजार तेरा मध्ये.
आणि दैत्यासुराचं पण आहे. हम्म.
सव्वा दोन हा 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 सव्वा दोन क्विंटल शेंदूर काढलेले आहे त्यामध्ये.
ओके, मग आता तो ओरिजिनल आहे हे.
तुम्हाला.
रत्नागिरीतले म्हणे कानिटकर इथे स्थायिक झाले होते. हा रत्नागिरी, माझे तर कानच टवकारले. आणि मग त्या उल्केच्या दगडातल्या मारुतीला पाहायचा मोह न आवरल्याने आम्ही रिव्हर्स गिअर टाकत मोठा मारुती मंदिरात आलो. तशी त्या परिसरात आणखी खूप मंदिरं होती, पण उल्केचा तो दगड आणि त्यातून घडलेली मूर्ती पाहण्याचं कुतूहल जास्त होतं. कल्पना केली होती एक खपचा म्हणजे कायच मोठा असेल असा, पण त्यावेळी त्या उल्केचा आकार आणि वजन वगैरे गोष्टी मी विसरून गेले होते.
त्या बंद रेलिंग्समधून आत डोकावले आणि भव्य, अचाट, अफाट, महाबली उगाच का म्हणतात? त्या दगडाने अगदी न्याय दिला होता या विशेषणाला. या दगडामध्ये चुंबकीय गुणधर्म आहेत. कंपास इथे काम करत नाही. हे सगळं आहेच, पण त्याही पेक्षा तो तो पासष्ट हजार वर्ष जुना आहे. हाश, म्हणतात ही मूर्ती कानिटकरांना सापडली होती. त्याआधी कोणी घडवली कल्पना नाही, पण घडवणाऱ्याने कल्पनाशक्ती पूर्ण वापरली होती. हनुमानाने शनीला आपल्या पायाखाली घेतलं होतं, त्या कथेनुसार घडली आहे ही मूर्ती. बाजूला क्षमा मागताना शनीची पत्नीही आहे. हम्म, तर काय बोलू अजून, सगळं विचारापलीकडलं. उल्का पडते काय आणि हे सारं घडतं काय? काय जादू आहे नाही? मध्यंतरी लोणारचं पाणी त्यात असणाऱ्या हॅलोबॅक्टेरियाच्या रिॲक्शनमुळे गुलाबी झालं होतं. तेव्हा लोणार अगदी चर्चेत होतं. तो नजारा सुंदर होता, पण ती दिसून येणारी रिॲक्शन होती म्हणून. नाहीतर इथल्या हवेला ह्या रिॲक्शन्स नवीन नाही. लुनार आणि लोणार अशा नावाचं साधर्म्य असणारं हे भारतातलं सरोवर सध्या पृथ्वीच्या पाठीवर अग्निजन्य खडकातील एकमेव सरोवर आहे, जे सर्वात मोठं आहे. आता लुनारच का, तर त्याचा आकार चंद्रासारखा आहे म्हणून. उल्केचा दगड आसपास होणाऱ्या रिॲक्शन्स चंद्रावरच्या रिॲक्शन्सशी मेळ खातात म्हणून. आणि अजून किती अभ्यास बाकी आहे म्हणे. त्यात ही मंदिरं नाही म्हणजे उल्कापाताने घडलेली सरोवरं अमेरिका आणि ऑस्ट्रेलियामध्येही आहेत, पण त्यांना हा ऐतिहासिक वारसा नाहीये, ही मंदिरं नाहीयेत आणि त्यावरच्या कथाही नाहीयेत. लोणारबद्दल खरंच खूप आधीपासून कौतुक होतं आणि आज अचानक दर्शन झालं. वेळ कमी होता त्यामुळे बऱ्यापैकी बरंच काही राहिलं. चालुक्यांनी बांधलेलं दैत्यासुराचं मंदिर बंद झालं होतं म्हणून तिथेही नाही जाता आलं. पण काय नाही करता आलं ह्यापेक्षा हे जे एवढं सारं पाहिलंय, मेंदूत साठवलंय, ते थोडं थोडकं नाहीये ह्याचं समाधान निश्चितच जास्त आहे. त्यामुळे त्याची उजळणी करत मी आता घेते तुमचा निरोप. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe विसरू नका.